आता तुम्ही मला चांगला म्हणा का वाईट म्हणा, पण कायदा असाच आहे. हा व्हिडिओ त्या महिलांसाठी आहे ज्यांचा नवरा त्यांना कुठे फिरायला बाहेर नेत नाही, चूल आणि मूल करून ठेवले, फक्त स्वयंपाक कर, घरचे कामं कर, खर्चाला पैसे देत नाही, कुठे फिरायला नेत नाही, आईवडिलाला फोनवर बोलू देत नाही, कधी माहेरी जाऊ देत नाही, कोणते शान शौक असतील पत्नीचे ते तिला करू देत नाही, तिला फक्त घरचं कामच लावतो, कधी खर्चाला पैसे पण देत नाही, काही काही जेव्हा लक्ष देत नाही, तिचे कोणती हौस पूर्ण करत नाही, असा तुमचा जर पती असेल तर ह्या पतींना तुम्ही ठणकावून सांगा, तुम्ही त्याच्यावर जर कोणती फि- पोलीस फिर्याद दाखल केली कायद्यानुसार तर त्याला तीन वर्ष जेलमध्ये राहावं लागेल. खोटं बोलत नाही किंवा काही असं उडवाउडवी सांगत नाही. यासाठी निकाल आहे. निकाल पाहायचा असेल तर कॅप्शनमध्ये जा आणि पतींनो सावधान व्हा, तुमच्या पत्नीचे लाड पुरवा, जे काही तुमच्या कॅपॅसिटीमध्ये असेल त्या गोष्टी करा, पण निव्वळ पत्नीकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तीन वर्ष जेलमध्ये राहायची तयारी ठेवा. निकाल आहे, कॅप्शनमध्ये वाचा आणि त्याबद्दल आपली चांगली प्रतिक्रिया द्या. मी काही चुकीचं सांगत नाही, जे कायदा आहे ते सांगतो. आणि अशा माहिती करता मला फॉलो करा आणि हा व्हिडिओ फॉरवर्ड पण करा भरपूर. ठीक आहे, धन्यवाद.